हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग कसं करायचं हे पाहिलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. ज्या साईडला आपण क्रॉसपट्टी अटॅच करत असतो त्या साईडचा जो टक्स आहे तो अर्धा इंचावरती द्यायचा आहे. खालच्या साईडनं अर्धा, वरच्या साईडनं अर्धा असा मिळून 1 इंचावरती द्यायचा आहे. बाकी उरलेले जे आहेत टक्स ते सर्व पाव पाव इंचावरती मारून घ्यायचे आहेत. पहा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण राहिलेले पार्ट्स अटॅच करून घेऊयात. क्रॉसपट्टी अटॅच करायची आहे. त्यानंतर क्रॉसपट्टी अटॅच करताना पहिल्यांदा अस्तरचा कपडाची स्टिच मारून घ्यायची आहे. त्यानंतर जो आपला मेन पार्ट आहे ना फ्रंट, तो त्यामध्ये आतमध्ये राऊंड राऊंड करून आतमध्ये घालून नंतर वरचं कापड आहे ना क्रॉसपट्टी मेन फॅब्रिक आहे ते धरून सर्व एकत्रित त्याला आपण स्टिच करायचं आहे. स्टिच करताना आपण ही खबरदारी घ्यायची आहे की मधला जो कपडा आहे तो स्टिचमध्ये आपल्या आला नाही पाहिजे. पहा, खालच्या साईडनं पाहत पाहत आपल्याला स्टिच मारायची आहे. कधीही कोणतीही स्टिच करताना आपण डबल स्टिच द्यायची आहे. पहा, त्यानंतर उरलेला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि स्टिच केल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपला पफ तयार होईल. पहा, मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही कटिंग अँड स्टिचिंग केलं तर तुमचाही पफ अशा प्रकारे सुंदर येऊ शकतो. अशा पद्धतीचा पफ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही माझ्या पद्धतीने कटिंग अँड स्टिचिंग करू शकता. आता आपण स्लीवची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत.
आता आपण स्लीवचं कटिंग पाहणार आहोत.
स्लीवची कटिंग करताना आपल्या छाती जेवढी आहे छातीचा चौथा भाग घेऊन मार्किंग करून घ्यायची आहे.
बघा, दंडघेर आपला आता किती आहे, आपलं छातीचं माप जेवढं आहे ना तेवढं टाकायचं.
बघा अशा पद्धतीनं माझी 32 छाती होती तर मी 8.25 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे.
फोल्ड केलेली बाजू नेहमी आपल्या साईडला ठेवायची, लक्षात ठेवा.
त्यानंतर आपण दंडघेराचं मार्किंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आपली जेवढी बाहीची लांबी आहे त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे.
हे पहा, फोल्ड झालं आपलं ते.
माझी 10ची होती तर मी खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच असा मिळून 11 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा, त्यानंतर दंडघेर आपला किती आहे ते पाहायचं आणि दंडघेर आपला जर किती असेल त्यामध्ये 2 इंच ॲड करून घ्यायचा आहे. माझा इथं दंडघेर पहा
त्याच्यानंतर ना आता दंडघेर किती आहे आपला,
4.5 इंचमध्ये होता दंडघेर, त्यामध्ये 2 इंच 5.5 5.5 6.5 6.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेतलेला आहे.
4.5, दंडघेर प्लस 2 इंच 6.5. त्याच्यानंतर या साईडला पूर्ण छाती 3 इंच खाली घ्यायचा आहे, 3 इंच मार्किंग करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतरनं शेप देण्यासाठी 3 इंचावरती डाऊन घ्यायचा आहे व आपल्याकडे फ्रेंच कर्व भेटतात बघा अशा प्रकारचे, ते फ्रेंच कर्ववरनं आपल्याला आकार द्यायला सोपं पडतं.
त्याच्यानंतर घेतलेलं
आतल्या साईडचा आणि वर बाहेर मागच्या साईडचा दोन्ही साईडचे आपण कर्व इथं देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले बाहीचं ड्रॉविंग झाले, ड्रॉ करून झालेले आहे. बाहीचं कटिंग ड्रॉ करून झालेलं आहे. त्यानंतर आपण बाहीचं कटिंग करायला घेऊयात. पहा, अशा पद्धतीनं जर तुम्ही केलीत ना तर तुम्हाला अजिबात अवघड पडणार नाही बाही कटिंग करण्यासाठी. पहा, किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग सांगितलेलं आहे. पहा, तुम्हालाही अशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, फुल व्हिडिओ पहा.
अशा पद्धतीने
माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.